आप देख रहे एकता न्यूज शाहिर खान देखिए आज की रिपोर्ट शुक्रवारी जी एकवेरा ट्रस्टची आमची बैठक झाली अध्यक्ष महोदय होते उपाध्यक्ष सचिव सगळे होते, होते। आणि या बैठकीत आम्ही एक दोन निर्णय घेतले प्रमुख निर्णय की जेही ड्रेस कोड असतो अनेक भाविकांची मागणी होती की ड्रेस कोड लागू झाला पाहिजे कारण मंदिराचं देवीमातेचं आणि गडाचं पावित्र्य हे राखलं गेलं पाहिजे आणि म्हणूनच त्याविषयी ड्रेस कोडची जी सक्ती आहे सक्ती म्हणण्यापेक्षा ड्रेस कोड आम्ही लागू केला आणि त्याच्यात काही नियम आहेत की जेणेकरून भारतीय जो गणवेश असेल महिलांसाठी पण पुरुषांसाठी पण तोच परिधान करावा जेणेकरून अंगभरून कपडे असायला हवेत कुठल्याही प्रकारचं प्रदर्शन नको आणि म्हणूनच आम्ही तो ड्रेसकोड लागू केला आणि दुसरं जेही आमचे तिथले कर्मचारी आहेत कर्मचाऱ्यांविषयी काही तक्रारी आल्या होत्या तर त्याही तक्रारींचं निवारण करण्यासाठी आणि काही नियम त्यांना देखील लावून दिलेले ला आहेत अशा प्रकारचे दोन निर्णय आमच्या ट्रस्टच्या वतीनं शुक्रवारी झालेले आहेत सर हा ड्रेसकोडचा निर्णय कधीपासून लागू करण्यात सात जुलैपासून एक भाविक भक्तांपर्यंत मेसेज जावा त्याच्यासाठी आम्ही दहा दिवसाचा अवधी ठेवलेला आहे आणि मग दहा दिवसानंतर तो म्हणजे सात जुलैपासून तो ड्रेस कोड लागू होईल काही महिला तिथे जातात त्यांच्या तुम्हाला बोललो ना तो दुसरा तो एक नियम लावला की यापुढे कारण बघा का आतमध्ये सगळे सी सी टी व्ही फुटेज आहेत असे कुठले पूर्ण लाईनमध्ये सुद्धा रांगेमध्ये सुद्धा सी सी टी व्ही फुटेज आहेत घाबरत देखील आहेत आणि म्हणून यापुढं जर असं कुठलाही प्रकार असला तर भाविकांनी देखील त्वरित आमच्याशी संपर्क साधावा किंवा आमची जी एक वेळा ट्रस्टची सेवा व्यवस्थित जे ऑनलाईन आहे त्याच्यावर तुम्ही संपर्क करा फक्त तक्रार दाखल करा त्याची त्वरित शहानिशा केली जाईल आणि असं प्रकारचं गैरवर्तन करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई केली जाईल आता तुम्ही या एक वर्षाच्या काय विकास विराट ट्रस्टचा आमचा कार्यकाळ गेल्या वर्षी जुलैपासून चालू झाला आणि चालू झाल्यानंतर अवघ्या चार महिन्यात आम्ही सगळी लोक माननीय अजितदादांकडे गेलो आणि याचा डेव्हलपमेंट व्हावा विकास व्हावा कारण गेल्या अनेक वर्षापासून आपण पायऱ्यांची अवस्था पाहिली असेल मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहिला असेल आणि म्हणून या सगळ्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही गेलो आणि त्याच्यातून एकोणचाळीस करोडची आमची मागणी जेणेकरून पार्किंगसाठी रस्त्या पायऱ्यांसाठी आणि मंदिराचं सुशोभीकरण या सगळ्या कामांसाठी एकोणचाळीस करोड रुपये मंजूर झालेले आहे आणि ते कामही चालू झालेलं आहे आणि ते काम झाल्यानंतर मग आम्ही लिफ्टविषयी चर्चा करणार बाबा ड्रेसकोडवर तुम्ही बंदी घातलेली आहे मात्र कोणत्या नेमकी ड्रेसकोडवर बंदी घातण्यात आली नाही जे आपण आखूड वगैरे आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारचे ड्रेस कोड ज्या आखूड ड्रेस मग ती आपली बरमुडा जरी असेल ती देखील भाविकांनी कृपया घालू नये अशाच त्याच्यावर बंदी आहे जेणेकरून अंगप्रदर्शन होणार नाही